किल्ले रायगडावर आज तीनशे बावन्नावा shivrajyabhishek सोहळा. शिवभक्तांसह संभाजीराजे छत्रपतींची उपस्थिती. पालखी मिरवणुकीसह मर्दानी खेळांचं आयोजन. thackeray बंधूंच्या युतीआधीच नाशिकमध्ये दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन. मनसे कार्यालयाच्या उद्घाटनाला thackeray चे पदाधिकारी उपस्थित. छगन भुजबळांना परदेशात जाऊ देऊ नका, ते फरार होऊ शकतात. ईडीचा पीएमएलए कोर्टात युक्तिवाद. maharashtra सदन प्रकरणात भुजबळांना दिलासा न देण्याची ईडीची मागणी. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर नंतर आज पहिल्यांदाच पंतप्रधान मोदी jammu kashmir दौऱ्यावर. जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं आणि रेल्वेच्या पहिल्या केबल पुलाचं उद्घाटन. काँग्रेस खासदार राहुल गांधींचा सहा महिन्यातला पाचवा बिहार दौरा. मुख्यमंत्री नितीश कुमारांच्या बालेकिल्ल्यात गरजणार, तर गयामध्ये महिलांशी संवाद. दशरथ मांझींच्या कुटुंबियांनाही भेटणार. सरसंघचालक मोहन भागवत यांचं मोठं वक्तव्य. ऑपरेशन सिंदूरनं एकतेचं महत्त्व अधोरेखित केलं. पाकिस्तानात अजूनही द्विराष्ट्रवाद सिद्धांत कायम. समाजाला एकजुटीनं राहण्याची गरज असल्याचं नमूद. आरबीआयचं पतधोरण आज जाहीर होणार. repo rate मध्ये शून्य पूर्णांक पंचवीस टक्के कपातीची शक्यता. विकासाचा दर वाढवण्याचा आरबीआयचा प्रयत्न. देशात कोरोना बळींचा आकडा पन्नासच्या पार. देशभरात कोरोनाचे चार हजार आठशे सहासष्टहून अधिक सक्रिय रुग्ण. गेल्या चोवीस तासात सात जणांचा मृत्यू. bengaluru चेंगराचेंगरी प्रकरणी न्यायालयीन चौकशीचे आदेश. rcb आणि कर्नाटक क्रिकेट समितीसह तिघांविरोधात एफआयआर. अनेक पोलीस अधिकारी निलंबित. donald trump आणि elon musk यांच्यातला बेबनाव वाढला. एकमेकांवर आरोपांच्या फैरी, एकमेकांची जिरवण्याची भाषा. मस्क यांना आपणच प्रशासनातून बाहेर काढल्याचा ट्रम्प यांचा दावा.
हेडलाईन्स.